तुम्हाला माहिती आहे का की भारतात सर्वाधिक मंदिरं ही महाराष्ट्रातच सापडतात यावर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही पण हे सत्य आहे महाराष्ट्रात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिरं आहेत सत्य हे पण आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक सर्वाधिक आहेत तिथेच विष्णू झाले आणि महेश या त्रिदेवांचं देवांचं दर्शन होतं वेरुळ अजिंठा लेणीतील मंदिर त्र्यंबकेश्वर भीमाशंकर घृष्णेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिरं आहेत त्याचसोबत पंढरपूरचा विठोबा कोल्हापूरचं ज्योतिबा मंदिर कोल्हापूरची अंबाबाई मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती हीही प्रसिद्ध मंदिरे आहेत मुघल व परकीय आक्रमणकर्त्यांनी महाराष्ट्रातील पुरातन मंदिरांना लक्ष केलं होतं पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झालं त्यांच्या काळात मुघल व परकीय आक्रमणामुळे उद्ध्वस्त झालेली मंदिरं पुन्हा बांधण्यात आली आणि एवढंच नाही तर मंदिरांना संरक्षण सुद्धा मिळालं महाराष्ट्रातील मंदिरं ही स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे काळ्या आणि राखाडी दगडाचं बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिरं सर्वांचं लक्ष वेधतात आणि हा दगड मजबूतसुद्धा आहे त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात पण मोठमोठे डोंगर फोडून गुहांच्या आत मंदिरं बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजेच वेरुळचे कैलास मंदिर होय नागर द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधण्याच्या तीन मुख्य शैली आहेत उत्तरेकडील मंदिरे नागर शैलीतील आहेत तर द्रविड शैलीतील मंदिरं दक्षिण भारतात आढळतात दोन्हीचे मिश्र स्वरूप वेसारा हे पश्चिम आणि भारतातील इतर काही भागात दिसून येतात थोडक्यात काय तर भारतीय संस्कृतीत मंदिर समाजाला जोडण्याचे काम करतात राष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो संस्कृतीत कला महत्वाची असते प्रत्येक युगाची ओळख त्याच्या स्थापत्य कलेतून होते आणि म्हणूनच मंदिर ही एक प्रकारची टाइम मशीन आहे ज्यातून इतिहास आपल्याला समजतो म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचारांची ओळख सुद्धा होईल